करायचे. एक विश्राम, एक सावधान, एक साथ प्रत्येक होशियार. आम्ही अशी शपथ घेतो की आम्ही या क्रीडा महोत्सवात सचोटीने भाग घेऊन सर्व नियमांचे निष्ठेने पालन करू. पंचांचे निर्णय मान्य करून आपल्या शाळेचा, तालुक्याचा, जिल्ह्याचा, राज्याचा सन्मान होईल आणि खेळांचे वैभव वाढेल अशा इच्छेने, ईर्षेने आणि खिलाडू वृत्तीने या क्रीडा स्पर्धेत सहभागी होऊ. जय हिंद. सर्व विद्यार्थ्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी आता या ठिकाणी वरांड्यामध्ये थांबायचं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. Snehalata_Sandip या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज आलेली आहे शिवमच्या शाळेत. क्रीडा स्पर्धा आणि सांस्कृतिक स्पर्धा होत्या, तर त्यासाठी आलेले आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गहुंजे येथे. तर चला तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासोबत पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचा आहे. तर हे सगळं दृश्य बघून तुम्हाला नक्कीच तुमचे बालपणीचे दिवस आठवले असतील ना? मला तर शिवमच्या शाळेत मी ज्या ज्या दिवशी जाते त्या त्या दिवशी ते सगळं आठवतं, कारण मीही एका मराठी शाळेत शिकलेली विद्यार्थिनी आहे आणि त्याचमुळे त्या सगळ्या गोष्टी अशा डोळ्यापुढून जातात की आपणही असंच काहीसं राहत होतो. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही जशाच्या तशा आवाजामध्ये बघणार आहात, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला तर हाईप हे ऑप्शन प्रेस करून माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त बूस्ट द्या आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया.
यानंतर पूजाताई बोडके यांचं स्वागत आमच्या शाळेतील बावा मॅडम या ठिकाणी करतील. त्यांना मी विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचं आहे.
कुलदीपराव बोडके सर, जे आज विद्यमान सरपंच आहेत, ते आपल्याला मार्गदर्शन दोन शब्द सांगणार आहेत, शुभेच्छा देणार आहेत.
हा दीपक बोडके इथलेच विद्यार्थी.
गावचे आदर्श सरपंच, विद्यमान सरपंच कुलदीपभाऊ बोडके, त्याचबरोबर माजी पंचायत समिती सदस्य राजूशेठ आंगळे, त्याचबरोबर ब्लूमिंग इंटरनॅशनलचे संस्थापक मान्य साहेबराव बोडके, त्याचबरोबर उपसरपंच अश्विनताई बोडके, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष आणि मुलांनी अत्यंत चांगल्या प्रकारे चुरशीचे सामने या ठिकाणी झाले पाहिजे. मी परीक्षक ज्यांना नेमले त्यांना या ठिकाणी सूचना करतो की कोणतीही पार्शलिटी न करता जे विद्यार्थी त्या खेळामध्ये यशस्वीपणे क्रमांक मिळतील त्यांना त्या ठिकाणी पुढे वाहू द्यायचं आहे. कोणाला या ठिकाणी तक्रार येणार नाही याची काळजी घ्यायची. पंच या स्पर्धेची तयारी अत्यंत चांगल्या प्रकारे केलेली आहे. ग्रामपंचायत असेल, सरपंच असतील, त्याचबरोबर येथील माजी सरपंच उमेशभाऊ बोडके यांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांना बक्षीस दिलेले आहे. ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्रक, मेडल त्या ठिकाणी उद्या ज्या विद्यार्थ्यांचे क्रमांक येतील त्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपले कुलदीपभाऊ बोडके सरपंच यांनी मुलांना बक्षीस देण्याचे कबूल केलेलं आहे. त्यांच्या वतीने या ठिकाणी बक्षीस दिले जाणार आहे. तेव्हा मुलांनी चुरशीचे खेळ दाखवायचे, कोणीही वादविवाद करायचा नाही. त्याचबरोबर त्यांनी कुलदीपभाऊ बोडके यांनी मागील महिन्यामध्ये 10 सायकल दिलेले आहेत, त्यांचे देखील जोरात टाळ्या वाजवून त्या ठिकाणी अभिनंदन करायचे. त्याचबरोबर त्यांनी मुलांना स्वेटर देखील दिलेला आहे, म्हणजे त्याचं खूप योगदान आहे शाळेला. त्याचबरोबर या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवले, वेगवेगळ्या सुविधा केलेल्या आहेत. हॉल
संघातील खेळाडूंबरोबर त्यांचे मार्गदर्शक, प्रशिक्षक, सहकारी शिक्षक बंधू भगिनी त्यांना मार्गदर्शन करत आहेत. खो खो गुणलेखक बसले.
मस्त मस्त काटेश्वर अतिशय छान असं प्रयत्न करतात. शाबास, आउट झालेला आहे. एक खेळाडू या ठिकाणी बाद करण्यात आलेला. गोविंद्र संघ यशस्वी झालेला आहे. गोविंद्र संघाला एक गडी आउट करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. दुसरी फळी मैदानात आलेली आहे तुळजापूर येथील. अतिशय चुरशीचे आणि रोमहर्षक असा सामना मैदानात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोळिंबेच्या मैदानावर. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या डॉक्टरांनी. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं, यश द्यायचं. वाऱ्याच्या वेगासारखं तुफान असं टाकतायत विद्यार्थी.
पंचांचा निर्णय आपल्या लक्षात असणार आहे.
चौथा गडी आउट झालेला आहे. पाचवा, सॉरी सॉरी, पाच गडी आउट झालेला आहे. शाबास शाबास. सहावा दारुंडे गावातील सर्व समाजांना उद्घाटनाचा सामना एवढा चुरशीचा आहे, कोणते सामने कसे येतील या प्रकारची उत्सुकता लागली लोकांची.
कबड्डीच्या ग्राउंडवर कबड्डीचा सामना सुरू होऊ शकतो. त्याचबरोबर वैयक्तिक लहान गट, बेडूकमुडी आणि लिंबू चमचा या स्पर्धेला सुद्धा नोंदणी आयोजन केलं जाऊ शकतं. कबड्डीच्या ग्राउंडवर कबड्डीचा सामना
मुलींचा
मुलींचा कबड्डीचा सामना सुरू करण्यास काही हरकत नाही. त्याचबरोबर
तुम्ही साईडने शूटिंग करा, म्हणजे काय होईल माहिती आहे का? पहिला
खेळणारे खेळते तिकडे खेळू द्या त्यांना. कारंडे सर, चालू करा ना तिकडे, खेळते तिकडे, खेळू द्या त्यांना.
आत्ता झालेल्या खो खो स्पर्धेत गोवा संघ विजयी झालेला आहे.
हातात घेऊ, हातात घेऊ.
करा. पंचांना विनंती आहे, चमचा पटकन सुरू करा मॅडम.
शिवम.
जोडी पुढे का? सावित्री पटेकर आणि संगीता बागुल.
हो.
सांगलगाव खो खोच्या मैदानात यायचं आहे मुली.
रेडी 7 1 2 3.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करून मला नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते. चला तर मग मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Bye bye.